Welcome to Rashmi's rasoi. मसालेदार आपण किमा तर नेहमीच खात असतो, पण आज मी तुम्हाला इराणी स्टाईल मटन किमाची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आज आपण हिरव्या मसाल्यातला मटन खिमा बनवणार आहोत. त्याकरता अर्धा किलो हा मटन खिमा आणला आहे. दोन मूठ भरून कोथिंबीर घेतली आहे, मूठभर पुदिना, लसणाच्या पाकळ्या वापरणार आहोत दहा ते बारा, दोन मोठा तुकडा आपण हा आल्याचा घेतला आहे, आठ ते नऊ हिरव्या मिरच्या, चार टेबलस्पून तेल वापरणार आहोत. दोन मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतले आहेत, तेजपत्त्याची पानं, अर्धा वाटी मटरचे दाणे, पाव वाटी दही वापरणार आहोत, एक टेबलस्पून आलं लसूण क्रश, पाव चमचा हिंग, एक मोठा चमचा भरून गरम मसाला, एक टीस्पून धनाजिरा पूड घेतली आहे, पाव चमचा हळद आणि चवीप्रमाणे मीठ वापरणार आहोत. सर्वात आधी हा मटन खिमा आहे ना मी धुवून घेणार आहे. खूप जण हा धुवत नाही, पण आपल्याला कसं न धुता वापरणं बरोबर वाटत नाही, त्यामुळे ही जाळीवाली टोपली आहे ना ह्याच्यामध्ये मी हा मटन खिमा धुवून घेते. सर्वात आधी आपण हा मटन खिमा शिजवून घेणार आहोत. स्वच्छ धुवून घेतलेला मटन खिमा मी ह्या कुकरच्या भांड्यात काढून घेते. कुकरमध्ये शिजवून घेऊया म्हणजे झटपट आपला खिमा तयार होईल. आता ह्याच्यामध्ये एक मोठा चमचा भरून आलं लसूण क्रश घेतला आहे. अगदी पाव चमचाच आपण हळद ॲड, थोडंसं पाणी ॲड करते. खूप जास्त पाणी घेऊ नका खिमा शिजवायला. व्यवस्थित मिक्स करून घेऊया. हे बघा, पाव ग्लास एवढं पाणी घेतलं आहे आपण ह्याच्यात. आता एक चमचा भरून तेल ॲड करणार आहोत वरून. व्यवस्थित मिक्स करून घेते. कुकरचं झाकण लावून पाच ते सहा ह्याच्या मी शिट्ट्या काढून घेणार आहे. कुकरच्या शिट्ट्या होईपर्यंत हा हिरवा मसाला आपण वाटून घेऊया. ह्या मिक्सीच्या भांड्यामध्ये मी काढून घेते. हे बघा, सर्व आपण मिक्सरच्या भांड्यात काढून घेतलं आहे. आता दोन न बर्फाचे तुकडे मी ह्याच्यात घालते, म्हणजे छान हिरवा रंग ह्या पेस्टचा होतो. चला मिक्सरला लावून घेऊया. कुकरच्या शिट्ट्या पण काढून झाल्या आहेत आणि ही पेस्ट पण आपण तयार केली आहे. हे बघा, अगदी थोडंसंच पाणी घातलं आणि बर्फाचे तर दोन तीन क्यूब्स घातले होते आपण. अशी ही थोडी जाडसरच पेस्ट तयार झाली आहे.
आता आपण जे पाव कप दही घेतलं होतं त्याच्यामध्ये ही एक टीस्पून आपण धणा जिरा पूड ॲड करणार आहोत. नंतर एक टेबलस्पून गरम मसाला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे दह्यामध्येच. कुकरच्या पण शिट्ट्या काढून झाल्या आहेत. हे बघा, कुकर गार झाला, उघडून बघूया. अगदी परफेक्ट असा आपला हा खिमा शिजला गेलाय. आता पळीनी आहे ना व्यवस्थित ह्याला मोकळा करून घ्यायचा. पाणी पण बघा तुम्ही, खूप जास्त पाणी नाही आहे, कारण का खिम्याची ग्रेव्ही कशी अशी थपथपीतच असते, त्यामुळे खिमा शिजवताना पण जास्त पाणी ॲड करू नका. आता हा मोकळा करून झाला आहे, तर चला मग खिमा बनवायला सुरुवात करूया. मटन खिमा बनवण्यासाठी गॅसवर आपण हा पॅन ठेवला आहे. ह्याच्यामध्ये तीन टेबलस्पून एवढं तेल घेणार आहोत. खिमा असो किंवा मटण असो, थोडासा तेलाचा हात ना आपला जास्तच असतो. तेल पण छान गरम झालं आहे. फोडणीला मी ही तेजपत्त्याची पानं घालते. पाव चमचा हिंग घालूया. मी मटणामध्ये किंवा चिकनमध्ये ना हिंग घालते, तुम्ही वापरत नसाल आणि स्किप केलं तरी चालेल. आता ह्याच्यामध्ये दोन मीडियम साईजचे कांदे जे बारीक चिरून घेतले आहेत ते ॲड करतोय. गॅसची फ्लेम लो करून कांदा व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. झटपट शिजण्याकरता मी ह्याच्यावर आता झाकण ठेवणार आहे. दोन मिनिटं झाले आहेत, झाकण काढून बघूया. हे बघा, झाकण ठेवल्यामुळे कांदा छान आपला मऊ पडला आहे. कांदा व्यवस्थित मी मिक्स करून घेते. असा ना स्मॅश करून घ्यायचा, म्हणजे खिम्यामध्ये खूप असा कांदा कांदा पण दिसत नाही. कांदा व्यवस्थित परतून घेतला की आपण ही जी हिरवी पेस्ट केली आहे ती ॲड करणार आहोत. तुम्हाला आवडत असेल ना तर तुम्ही या हिरव्या पेस्टमध्ये थोडा पालक देखील ब्लांच करून ॲड करू शकता. व्यवस्थित ही हिरवी पेस्ट कांद्यामध्ये तेल सोडेपर्यंत अशी शिजवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम मी मीडियम टू हायवरच ठेवली आहे.
तुम्ही बघू शकता आपल्या ह्या हिरव्या पेस्टनी पण कसं छान तेल सोडलं आहे. आता या स्टेजला मी हे दही, गरम मसाला आणि धणा जिरा पूड आहे ती ॲड करते. दही पण छान एकजीव करून घ्यायचं आहे ह्या पेस्टमध्ये. एक ते दीड मिनिटासाठी तरी व्यवस्थित असं परतून परतून आपल्याला घ्यायचंय. दही पण छान आपण हे बघा त्याच्यामध्ये परतून परतून घेतलं आहे. आता या स्टेजला आपण हा शिजवलेला खिमा ॲड करणार आहोत. खिमा ॲड केल्यावर अर्धा वाटी आपण हे मटरचे दाणे ॲड करूया. मटरचे दाणे काही मी शिजवून घेतलेत नाही, ते लगेचच शिजले जातात. चवीप्रमाणे मीठ ॲड करणार आहोत. आता व्यवस्थित हा खिमा आपल्याला मिक्स करून घ्यायचा आहे. हे बघा हाय फ्लेमवरच व्यवस्थित हा खिमा मी आहे ना असा मिक्स करून घेतला आहे. आता झाकण ठेवूया आणि एक सात आठ मिनिटासाठी लो टू मीडियम फ्लेमवर ह्याला वाफ काढून घेऊया. म्हणजे वाफेवर मटण पण शिजेल आणि सर्व मसाला खिम्यामध्ये छान एकजीव होईल. आठ ते दहा मिनिटं झाले झाकण काढून आपण बघूया. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा आपला हा इराणी स्टाईल मटण खिमा तयार झाला आहे. आता गॅसची फ्लेम हाय करते. हाय फ्लेमवर व्यवस्थित ह्याला परतून घेऊया, म्हणजे जास्त ग्रेव्ही राहणार नाही असं. हे बघा किती सुंदर रंग, किती सुंदर टेक्स्चर आपल्या ह्या मटन किम्याला आला आहे. सुंदर असा आपला हा मटन किमा तयार झाला आहे. कंटिन्यू ना आपण स्पॅच्युलानी ह्याला असं परतून घेणार आहोत. जेवढं तुम्ही हाय फ्लेमवर परतून घ्याल ना तेवढं तो तेल सोडत राहील आणि खायला पण अगदी सुंदर लागेल. तुम्ही बघू शकता सुंदर असा आपला हा मटन किमा तयार झाला आहे. गॅसची फ्लेम स्विच ऑफ करते आणि थोडीशी कोथिंबीर ॲड करते ह्याच्यावर. सर्व करण्यासाठी आपला मटन किमा रेडी आहे.
सुंदर असा तयार झालेला मटण खिमा आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय. तुम्ही बघितलं असेल किती सुंदर टेक्स्चर, रंग आणि कन्सिस्टन्सी पण ग्रेव्हीची आली आहे. अगदी मोजकेच मसाले यूज करून आपण हा इराणी स्टाईल मटन किम्याची रेसिपी तयार केली आहे. हा मटन किमा तुम्ही पुरी, पाव, रोटी, नान किंवा पराठ्यासोबत देखील खाऊ शकता. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या ह्या इराणी स्टाईल मटन किम्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण नक्की माझ्या पद्धतीने एकदा तरी हा मटन किमा घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला हा मटन किमा कसा झालाय तो. जर तुम्हाला मी बनवलेल्या ह्या मटन किमाचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.